गुड आफ्टरनून सर्वांना. jaubaijorat या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
आज हा आमचा व्हिडिओ दुपारी आलेला आहे, कारण आत्ता थोडा वेळ आधीपर्यंत पाऊसच सुरू होता. त्यामुळे आता असं होत आहे की पावसाळा आहे की उन्हाळा आहे हेच कळत नाही आहे.
वातावरणाचा अंदाजच घेता येत नाही आहे.
आज पावसाचं वातावरण असल्यामुळे सोनाली आज छान चटपटीत अशी कसुरी मेथीची पुरी बनवणार आहे. चला तर मग बघूया आपण कसुरी मेथीची पुरी.
चला तर कसुरी मेथीच्या पुऱ्या बनवण्यासाठी आपल्याला पाहिजे कणिक, कसुरी मेथी, तीळ, ओवा, हळद, लाल मिरची पावडर आणि चवीपुरतं मीठ. मी आता एक बाउलभर इथे कणिक घेते आहे. यामध्ये चिमूटभर हळद घालते आहे, थोडे तीळ, तुमच्या चवीच्या हिशोबाने लाल तिखट, ओवा. ओवा हातावर क्रश करून घ्यायचा, त्याने ओवाचा जो सुवास आहे तो अगदी छानपणे लागतो. आणि चवीनुसार मीठ. तसेच व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रकारे हा कसुरी मेथीच्या पुऱ्या असल्यामुळे कसुरी मेथी अगदी थोड्या प्रमाणात. आता हे सर्व जिन्नस एकत्र करून घेऊया. आणि चिमूटभर साखर. यामध्ये पुऱ्या खुसखुशीत होण्यासाठी तेलाचं मोहन घालूया. तुम्ही बघू शकता मी छोट्या चम्मचनी 4 चम्मच तेलाचं मोहन घेतलेलं आहे. आता हे पीठ आपण परत एकदा व्यवस्थित एकजीव करून घेऊ.
आता यामध्ये आपण हळूहळू पाणी मिक्स करूया. पुरी कुठलीही असो, त्यामध्ये एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, पुरीची कणिक ही नेहमी कडक भिजवायची, तिला कधीही सैल भिजवू नये. कडक भिजवल्यामुळे पुऱ्या कशा खुसखुशीत होतात. चला तर मग कणिक मळून तयार झालेली आहे. आता आपण ह्या पुरीच्या मिश्रणाला 5 मिनटं रेस्ट करायसाठी ठेवून देऊ. 5 मिनटं झालेले आहे. आता थोडं आपण याला तेल लावून घेऊ, म्हणजे कणिक हाताला चिकटणार नाही. आता त्याचे छोटे छोटे बॉल्स बनवून घेऊ. तुम्हाला हव्या त्या आकाराची पुरी पाहिजे त्या आकाराचे तुम्ही बॉल्स बनवून घेऊ शकता.
तुम्ही बघू शकता पुऱ्या लाटून तयार आहे. आता सोनाली पुऱ्या तळून घेणार आहे. लाईट गेलेली आहे त्याच्यामुळे अंधार दिसत आहे. लाईट सकाळपासूनच जाणं येणं करत आहे पाऊस आल्यामुळे. बघू शकता तुम्ही पुरी किती छान अशी टम्म फुगलेली आहे. आता लाटलेल्या सर्व पुऱ्या अशा छानपैकी तळून घेणार आहे.
तुम्ही बघू शकता पुरी आता तळून घेत आहे. आता लाईन आलेली आहे. मध्ये लाईन चालू जाणं येणं जाणं येणं सुरू असल्यामुळे ते अंधार पडलेला होता.
चला तर मग कसुरी मेथीच्या पुऱ्या तळून खायसाठी रेडी आहे. नकुल, एक टेस्ट करून दाखवू दे कशी झाली तर.
मस्त मस्त झाली.
आपल्या भुकेसाठी लवकरात लवकर कमी वेळामध्ये तयार होणाऱ्या कसुरी मेथीच्या पुऱ्या. तर कसुरी मेथीच्या पुऱ्या नक्की घरी करून बघा आणि कशा झाल्या हे कमेंटमध्ये नक्की कळवा.
चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत
बाय बाय.